तिथं सगळे माडकरी येतात. हो, नुसतं तोंड माय विठ्ठल विठ्ठल म्हणा तरी त्याच ना चालू होई घेत. हो, आम्ही सहज म्हण राहतो तरी प्रमाणे बोल राहणार काही काही बाबा, बरोबर आहे की नाही? नाही ते काही काही गावेस मत असले सुधरत नाही ते परमार्थ. आठे मस्त वातावरण आहे, माऊली परिवार आहे ना. माऊली परिवाराची एक खासियत आहे मिलिंद बाबा. काय खासियत आहे सांगू का? आठे जो माडकरी होईना त्या माडकरीना माऊली परिवार मग सामील होईना त्यास ना हरिपाठ पंधरा अध्याय काकडा पाठच रास. मनीषन आठे काय खूप सांगान गरज नाही, पण काही काही गावेस मा मुकला म्हाताराशनी वय वय जास, पण तरी त्यातले सुधरत नाही कोणती वय मा काय करू असं. आठे भजन मनान सांगू का? आठे म्हणतात नाही एक पंच्याहत्तर वरीस न म्हातारा स्टँडवर गाणं म्हण राहील. हे हे आस्तीनी हायत निरात दारू पिनास मी नशामा खोटा ना बोलाव धोके वासती. एक बुकामा मुका कट टाकसो म्हणतात. पंच्याहत्तर वरीसनी वयमा या किडा पाड राय ना. पंच्याहत्तर वर्षाचं म्हातारं म्हणत होत, हे धोकेबाज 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 वती रती. माल सांगा, आई वयमा जर या गाणं म्हण ना, यान पहिले कितला किडा पाडेल होते. अरे चाल जर ती आवडली तर भाव आपले होतायचे. हे तेरे प्यार में मैं कान्हा दीवानी हो गई, तुझे देखते ही प्रभु मस्तानी हो गई. तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई, तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई,
तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ के आ गई, तेरे वास्ते मैं कान्हा छोड़ के आ गई.
ओ घर छोड़ आ गई मैं, द्वार छोड़ आ गई,
घर छोड़ आ गई, घर छोड़ आ गई,
ओ घर छोड़ आ गई मैं, द्वार छोड़ आ गई,
घर छोड़ आ गई मैं, द्वार छोड़ आ गई.
तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई, तेरे वास्ते मैं प्रभु घर छोड़ आ गई,
ओ तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई, तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई.
आई वय ना बाबाच ना आता तरुण भाऊस ना यासले जर आडे भजन म्हणान सांगू आटे म्हणतात नाही बाबा. या यासले एखादी पूर्णी व्हॉट्सअपले ब्लॉक कर, या पडेल बी तडाना आडे बट्टस आणि पडेल बी तडाना आडे म्हणतस या हे पाखरा आजाद केलंय तुला. बावरे तू नाही आजाद कर रे, तू ना पाखरू ऑलरेडी आजादच होत रे. तू ना पाखरू न पहिलेच ठरेल होत रे, मन लगीन बुंदी यालेच वाढायला लावसो असं. तुले फक्त मोबाईल न रिचार्ज मारान करता दरी टेल होत रे बानट सुरत माले. उलट तून पाखरू लगीन करीन जात ना तर तीन वरीस मायस एक वरीस ना पोरग कड्यावर रास अहो चौक मा पटेल रास त्यांना एक तिना एक वरीस ना पोऱ्याला सांगत बघ भाऊ मामा कसा बसलाय बघ भाऊ कत जाय तू ना पाखरा. अरे त्या पाखरासाठी म्हणण्यापेक्षा माझ्या भगवंताबद्दल स्तुती कर ना. हा हे नादा ये दिल मेरा अब ये मेरा ना रहा, नादा ये दिल मेरा अब ये मेरा ना रहा, देखते ही देखते हवाले ये किया, देखते ही देखते तेरे हवाले ये किया, कान्हैया दिल तेरे नाम कर दिया, कान्हैया दिल तेरे नाम कर दिया,
कान्हैया दिल मेरे नाम कर दिया, कान्हैया दिल तेरे नाम कर दिया.
नादा ये दिल मेरा अब ये मेरा ना रहा, नादा ये दिल मेरा अब ये मेरा ना रहा, देखते ही देखते हवाले ये किया, देखते ही देखते हवाले ये किया, कान्हैया दिल तेरे नाम कर दिया, कान्हैया दिल तेरे नाम कर दिया,
कान्हैया दिल तेरे नाम कर दिया, कान्हैया दिल तेरे नाम कर दिया.
हा वेळ भरपूर झालेली आहे, साडे अकरा पावणे बारा होई जायला शेतस. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
कसं आहे ना, माणसेस ना सांग, बाय पोरेस ना सांग, तुमना बहिणीसून तुमना गाणं तुमले आठे भजन म्हणान सांगू आडे म्हणतीत नाही, आडे देवनं भजन म्हणान सांगू म्हणतीत नाही. तर जर पुई भावनं माम भावनं चुलत भावनं डिकरानं खोकरानं कोणा लगीन राहिना ना, पंधराच बाई अख्खा गाव झोपू देतीत नाही तुम्ही. आणि त्या गाणा मग काहीच तथ्य राहत नाही. तुमना गाणा ए कोणी टाकी शिलगाय तीच होती काटली. यंदा काय का दांगडू घुसे ना शिलगाय देणी राव देणी नाही. पहिल्या बाया गटावर गाणं म्हणत गटावर त्या गाणाच मग असा संदेश राह, नवीन लगीन होईल पोरे ना डसा डसा रडे पाटे असा गाणं होता पहिल्या बाईस ना. हे भाऊ बहिणी ना झगडा झगडा जाया कावन मा, बहिणी ना डोये पाणी बंडो मना पस्ताई मनमा, असा गाणं होता पहिल्या बाईस ना. लेकरे जो पळान टाइमले बी असा वजन मा म्हणत ना, जो का म्हणा लेकरून करता गाणं म्हणत पण वट्टावर न झोपी जाय असं म्हणत पहिल्या बाया. हे अडकू तरी हडगाई मना दादा निजी जाई, आबैना चांदो बाबला वस्तुले हाशी सन, बेटी ये दादा मना पण तू इजो माय परतीसन, हडकू तरी हडगाई मना दादा निजी जाई. आणि आतीने बाया लेकरी झोपाडतीन गाणं म्हणते सोडी दे ये झुमकी तुनी चाल. काय वयन लागी बहिणी सोन त्या पोरेसले, हा काय वयन लागी मला सांगा ना. तुम्ही जिथलं चांगलं बोलशात, जिथलं चांगलं म्हणशात, तिथलं त्या लेकरेसवर चांगला संस्कार पडतील. हो कसं आहे ना, पहिले सुरुवात होती आपली शुद्ध बीजापोटी फळ रसाळ गोमटी नाही का. हो तुमच्यावर आहे माया हो. हा पण काही काही ठिकाणी काय होत माहितीये का, बाकीना बोलायला गेला गोड राहतं पण मधमाईन कडू राहतं. हा तुमले ऐक नाही म्हणे फिरीन लाईन पड राय ना मला. मिलिंद बाबा आमना तिकडे साक्री बाग मा फाशी पारदी लोक आहेत, फाशी पारदी. हा हा तेच रे भो तेच. त्या फाशी पारदी लोक आहेत, त्यांच्या गावामध्ये आपले एक मुसलमान कीर्तनकार वारले होते. काय त्या बाबांचं नाव? ताजुद्दीन बाबा. बरोबर, ताजुद्दीन बाबा वारले. त्या लोकांनी ताजुद्दीन बाबाचं दशक्रिया विधीचं कीर्तन ठेवलं होतं आणि तिथं कीर्तन माझंच होतं. एवढे जीव लावतात ना ते लोक. आणि तुम्ही मला बघितलं असेल, मी कीर्तनाला जेव्हा येतो ना उपरणं पंघरून येस पंघरीलेस मी वरती उपरणं, तर त्यास म्हणा तो किर्लोस्कर बाबा आहे का, ते म्हणे ए महाराज ते काढबो पंघरू नको भो म्हणे. म्हणतात तुले काय नडणार ना महाराज, राहू दे ना, नको भो काढ म्हणे. म्हणतं का बो? त्याने मायनास आला ते ताजुद्दीन बाबा बी अशाच पंगरेल होता, मरी घ्या भो म्हणे, काढ म्हणे.
म्हणजे कितला जीव येत असणार, कितला जीव आडा माले उपरनं काढायला लाव. कीर्तन बिर्तन वजनात होय ना, तर त्यांनी पद्धत अशी शे, गावात जरी कोणा दसवाना कीर्तन करणं शे किंवा बारसाना कीर्तन करणं शे, तर त्या पहिले दोन चार दिन पहिले गावनी मीटिंग बसस. हेमंत बाबा गावनी मीटिंग बसत कुशाल भैया, आणि मीटिंग मा ज्या कीर्तनकारना लोके जास्त नाव लेतस त्या कीर्तनकारना कीर्तन वसत. ते. आता मन त्यासले माहीतच नाही, एकच कीर्तन व्हायला होतं, नाव बी माहीतच नाही. रातले मीटिंग वहिनी होई त्यासने सांगोय की तोच महाराज पाहिजे भाऊ. माले सकाळी मा फोन होना किर्लोस्कर महाराज ना, हे महाराज हे महाराज म्हणतं काय, हे ते त्यान महिना झाला ते कीर्तन तारीख ले रे जराशी. म्हणतो कोणती तारीख आहे? ते साला दसवाना कीर्तन शे रे. म्हणतो बा आपली तारीख खाली नाही शे. ए ए नको रे तशा नको सांगू रे. त्यान मायना साला ते रातली मीटिंग होय ना त्या बाया सांगेत, त्यान मायना त्या भुऱ्याला बोलावा रे साला ते नाचच बी मस्त आणि सांगच बी मस्त साला ते. त्यान मायना साला ते भुऱ्याला बोलावा रे साला ते नाचच बी मस्त आणि सांगच बी मस्त साला त्याला बोलावा, अशा सांगे राहण्यात रे बाया. म्हणतो हो भाऊ तारीख देऊ नको पण इथलं गोमाल गोमाल नको रे आपण. कसं असतं, काही काही लोकांचे भाव खूप चांगले असतात पण त्यांची बोलायची पद्धतच तशी असते. तसंच त्यांच्याच परिसरातलं एक पोरग होतं, माझ्या भावाचा माम सासऱ्याचा मुलगा बरं का बाबा, हा रिअल आहे बरं, मी फेक सांगतच नाही, मला स्वतःना अनुभव येतच. मना भावना माम सासराना पोरगा म्हणजे भाचा, थोडं परिस्थिती हालाकीची होती. तो म्हणे मामाजी मी आचारी चांगला आहे, मला हॉटेल टाकायची. आता नातेवाईक असल्यामुळे आणि भाऊजाई माझी सख्या मामाची मुलगी असल्यामुळे तो जवळचा नातेवाईक. म्हटलं भाऊ टेन्शन घेऊ नको, तुला हॉटेल टाकून देतो. त्याला हॉटेल ना बडं मटेरियल दिना लाख रुपया मा, सुरुवात कर, तू तुनी लाईन लाव म्हटलं. आता हॉटेल टाक दिनी, एक पावरा समाजना पोऱ्याला दिना त्या जोडे, आकाश होतं त्या पोऱ्यांना. मग पंधरा एक दिन नंतर मी घर होतो एक दिवस, मी लाख रुपये दिनात बुबा चाले याने काय उन्नती देखू म्हणतो. म्हणतो राजू हा मामाजी, म्हटलं आज मी येतोय बेटा हॉटेलला. हो म्हणे मामाजी या ना म्हणे. आता त्याले तो गर्व का म्हणा मामाजीन पैसा दिले तो असं. आता मी आता गो तो पोऱ्याला सांगते होता आकाशले, तो बी आदिवासी होता, म्हणे देख आकाश मना मामाजी राहणार मनासाठी भगवान आहे म्हणे तो माणूस, थोडा बी त्या माणूसना आदर सत्कार मग कमी नाही राहायला पाहिजे म्हणे. हा मी गौ त्याने इथलं पटाट ठेवलं तर मना मामाजीना थोडा बी अपमान नाही व्हायला पाहिजे बरं. हा क्या अरे राजा भाऊ तू टेन्शन नको लिहू म्हणे. मी गौ खुर्चीवर बटनू पाणी बाटली येऊन माल म्हणे, हे महाराज ले रे पाणी पे म्हणे.
ए महाराज आहे पाणी ले. तर तैन मन बाचा सांगे, आक्या नीट बोल नीट. अरे पण मी त्याला गाया थोडा दिरानो, त्याला इथलाच सांगणार ले रे महाराज पाणी ले, अशा सांगणार ना त्याले, ते त्याला गाया थोडी दिराय ना मी. म्हणे आक्या तू नीट बोल रे नीट बोल रे, तू तुम बाई मार खायली. ए राजा बुवा तू ऐक रे, मी त्याला गाया नाही दिलो रे, इथलाच सांगणार महाराज पाणी रे पिले रे, इथलाच सांगणार म्हणे. महाराज काही काही लोकेस ना भाव खूप चांगला राहतात, फक्त भाषा तशी राहत. मनुष्यन आपण अजिबात गैरसमज करा नाही. काही काही लोक बोलतच तसा, पण अंतकरण लई चांगलं राहत, तसाच त्या लोके विषयतच. असो, घडलेली सेवा जगाच्या मालकाच्या चरणी समर्पित. बोलण्याच्या अवघामध्ये एका शब्दात जर तोल गेला असेल तर तुम्ही माझ्यापेक्षा ज्ञानामानाने मोठे आहात. कसं आहे ना, कीर्तनाची वेळ होती नऊ ते अकरा, आता वाजे घ्यात पावणे बारा, म्हणजे थोडक्यात सांगा ना मी तुम्हाला बी बारा वाजाडली ना, ती मना बी वाजाडली ना, पण अडीच ते पावणे तीन तास बोलायचं आहे. त्याच्यामध्ये प्रत्येकच शब्द तुम्हाला आवडला असेल असं नाही. एखादा शब्द तुम्हाला वाटलं असेल की रविकिरण महाराज वयाच्या मानाने जरा जास्त बोलून गेला, असं जरी एखाद्याला वाटत असेल, किंवा पाखरं पुखरं सांगा मग एखाद बावले लागी घ्यावे दणका, तर दादा मी स्पेशल तुझ्यासाठी बोललेला नाहीये, तरी तुझं मन दुखावलं असेल तर दादा तुझा लहान किंवा मोठा भाऊ समजून माफ कर. इथं बसलेली तरुण बहीण असतील त्या ताईंना सांगेल, ताई माझ्या शब्दानं तुमचं मन दुखावलं असेल तर या भावाला माफ करशाल. आणि आडे बसेल टोपीवाला बाबा येतस, आडे नऊवार साडी मा म्हणे माया शेतीस, अडीच पावणे तीन तास मा एका शब्दावर म्हणा तोल घ्या होईन, तुम्ही म्हणा मायबाप शेतस. तुमले जर चार पोरे होतील मला पाचवा पोरगा समजे माफ करा, तीन वसतीन चौथा समजा, दोन असतील तिसरा समजा, एक असेल दुसरा समजा, तुमले पोऱ्या नशीन मला दत्तक लिहिल्या काका पण माफ करजात. कारण मी इथं कोणाला दुखवायला आलेला नाही, कारण आमच्या संतांची शिकवण आहे प्रेम सुख देई प्रेम सुख देई प्रेमाविना नाही समाधान. आम्ही प्रेमाची पेरणी करायला आलेलो असतो. न कळत माझ्या शब्दानं कोणाचं मन दुखावलं असेल तर सगळ्यांची जाहीर माफी मागतो. घडलेली सेवा जगाच्या मालकाच्या चरणी समर्पित. ज्या संतांनी मला तुमच्यापर्यंत निरोप सांगायला पाठवलं त्या संतांचं अगोदर भजन गाऊयात. त्या सावता महाराज असतील, नाथबाबा असतील, संत चोखामेळा असतील, संत मीराबाई मुक्ताबाई जनाबाई असतील, नाव कोणाचं सुटतंय बाबा?
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली.